पुंडलिक वरदा हरी vitthal श्री ज्ञानदेव tukaram mauli dnyaneshwar महाराज की, जगद्गुरु tukaram महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज, सद्गुरु जोग महाराज की जय. मयाध्यक्षेण प्रकृतीस सूयते सचराचरम हेतुनानेन कौंतेय जगद्विपरिवर्तते. जे लोकचेष्टा समजता जैसा निमित्त मात्र का सविता तैसा जगत प्रभवी पंडुसुता हेतु मी जाणे. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोज तेजस्फुरद्दिक्प्रदेशं विधींद्रादिदेवै सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेव. पुण्यसलिला इंद्रायणी मातेच्या पावन तीरावर इष्टदेवता भगवान सिद्धेश्वरजी यांच्या पवित्र अंगणामध्ये संजीवन समाधिस्थ कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती माऊली यांच्या सान्निध्यात स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज varkari शिक्षण संस्था आणि आळंदी देवस्थान यांच्या माध्यमातून सुरू असणारी आपली ही नित्याची ज्ञानेश्वरी प्रवचन सेवा. सेवेसाठी उपस्थित माऊली स्वरूप श्रोते मंडळी, लहान थोर माता भगिनी यांच्या चरणी विनम्र भावाने प्रणाम करून आपण आपल्या सेवेला सुरुवात करूया. सेवेचा विषय आहे राजविद्या राजगुह्य योगो नाम नवमो अध्याय. सर्व विद्यांचा राजा, सर्व गुह्याचं गुह्य असणारं जे तत्त्वज्ञान आहे.